नमस्कार, उर्मिला किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केळफुलाची भाजी बनवणार आहे. हे बघा, आता इथे केळफूल आहे. हे बघा, झाडालाच लागलेलं आहे. ते आता काढायचं आहे. हे बघा, आता हे साफ करायचं आहे. हे बघा, हे कसं साफ करायचं ते बघा. हे मध्ये जे काडीसारखं जाड असतं ना, ते काढायचं आहे आणि हे खाली छोटंसंच हे असं ते काढायचं आहे. हे बघा, हे काढायचं मधलं. हे पूर्ण काढून टाकायचं, नाहीतर कडू लागतं. आता पूर्ण काढून झालेलं आहे. हा कचरा आहे सर्व. हे बघा, हे पूर्ण त्या दांड्या काढलेल्या आहेत आणि ही साफ केलेली भाजी. आता हे कट करायचं आहे. हे चांगलं कट करून घ्यायचं आहे. नंतर हे उकडायचं आहे. हे बघा, हे उकडून घेतलं आहे. हे चांगलं उकडून घ्यायचं आणि मग पिळायची भाजी, नाहीतर कडू लागते. ह्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणा, अख्खा शेंगदाणा टाकू शकता, काळे वाटाणे टाकू शकता किंवा जवळा पण टाकू शकता. मी काळे वाटाणे टाकून बनवलेलं आहे. छान अशी मस्त भाजी होते. हे बघा, आता पूर्ण चांगलं उकडून घेतले. आता तेल गरम करायला टाकलेलं आहे. कढीपत्ता, कांदा, चांगलं परतून घ्या. आलं लसणाची पेस्ट टाकले. तिखट मसाला, हळद, थोडा गरम मसाला पण टाकला आहे. हे खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे. खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि त्याचं वाटण करून टाकले. थोडं टाकायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, जास्त पण नाही टाकायचं आहे. ही सुकी भाजी केली. तुम्हाला एकदम थपथपीत अशी पाहिजे असेल तर थोडं वाटण जास्त टाकायचं. हे बघा, आता हे पिळून घ्यायचं चांगलं.
हे पहा, आता हे चांगलं परतवायचं आहे. काळ्या वाटाणे उकडून घेतलेले आहेत. आता हे चांगलं परतून झालं की ते पण टाकायचे. हे बघा, हे काळे वाटाणे टाकले. आता चांगलं परतवायचं. दोन्ही उकडून घेतल्यामुळे पटकन भाजी होते. चवीनुसार मीठ. मस्त झाले. मला ही खूप आवडते. छान होते भाजी. थोडीशी कडवट असते पण चांगली असते, औषधी असते ही. वर्षातून एकदा तरी खायची. हे बघा, खूप छान झाले आहे.